साथी हाथ बढ़ाना, एक अकेला थक जाएगा, मिलकर बोझ उठाना, हम सब एक है. संतोष भाऊ पुढे उभे राहा. हाँ, हर कर्म अपना करेंगे वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ये वतन तेरे लिए. पिरंगुटची एकता आणि अखंडता ही कायम राहो. भैरवनाथाच्या आणि जोगेश्वरीच्या चरणी विनम्र अशी प्रार्थना. आणि या गावाची एकी आणि गावाचा विकास सर्वांनी मिळून करण्यासाठी आपली एकजूट कायम ठेवूया. आणि बादशहाची लढत, आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलात सराव करणारा गाव शिरसी, मंगळवेढ्याचा पैलवान महेंद्र गायकवाड,
ए फोटोग्राफर येऊ दे.
दाजीबापू पवार या.
पैलवान कुस्ती होनी चाहिए.
और प्रिंस कोहली पंजाब कितने हाथ ऊपर कीजिए पहलवान प्रिंस कोहली, प्रिंस कोहली हाथ ऊपर कीजिए ना पहलवान. स्वागत है पंजाब के पहलवान का. आणि महेंद्र गायकवाड तुफानी कुस्ती वा. आणि अतिशय सत्य बोलला, रक्तातच नाही आले आमच्या नोरा कुस्ती करणं महाराष्ट्राच्या. आणि या मातीचे इमान राखणारे, एक रुपया घेणार नाही, केवढी विनम्रता. आणि एवढं पैलवान सहसा भाषण करत नाही, पण पृथ्वीराजनं, कारण ते आतून होतो, मनातून होतो, मनातून तळमळीतून होतं. बरोबर आहे ना सत्य? आणि सत्य हो. अरे वा, पाठीवरती हा बलदंड शरीराचा, अतिशय विनम्रता.
फाडक्याने आवाज आलेला आहे, काळजी घ्या.
हा गीतभाऊ पोळे आज संपूर्ण आखाडा उभा राहून आखाड्यात आणि गर्दी बघा ना, लोक किती आज एवढा प्रचंड प्रतिसाद. उत्सव कमिटी आणि अमित पवळे आणि विक्रम पवळे दोन्ही शेवटी पंचायत. संतोष भाऊ मोठे पैलवान प्रिन्स कोहली, अरे बापरे बाप, याला म्हणतात कुस्ती. काटाच लढत्यात, काय ताकद आहे. हो हो, मागे मागे मध्ये घ्या. वा, असे हे पंजाबचे पैलवान लढवय्या, शबास.
हॅलो, श्री म्हणून कोण मुलगा आहे पवळ्याचा हरवलेला आहे, सहा वर्षाचा आहे श्री, श्री नाव आहे त्याचं. कोणासोबत असेल? ए
चलो प्रिंस कोहली लड़िए पहलवान महेंद्र लड़ाज, कोई भी जीतो, कोई भी जीत हासिल करो, कोई भी जीत हासिल करो.
सापडला सापडला.
लेकिन फैसला होना चाहिए, फैसला होना ही चाहिए. जब तक फैसला नहीं होता तब तक कुश्ती चलेगी, कुश्ती छूटेगी नहीं. प्रिंस कोहली कुश्ती नहीं छूटेगी. बीचों बीच आइए, बीचों बीच आइए पहलवान, पीछे मत हटिए. चला अमित विक्रम मध्ये घ्या.
त्यासाठी पाचशे रुपयाचा बक्षीस जमा झालेलं झालेलं आहे मारुती पवळे यांच्याकडून, त्यांनी त्वरित घेऊन जावे.
हा, व्यासपीठावर बापू आवळे, बापू आवळे, हा, चलो
वादक पाचशे रुपये घेऊन जाणे. बापू आवळे.
या चालू कुस्तीसाठी सर
बोला.
राहुल पवळेनी दोन हजार माझ्याकडे जमा केलेत, सौरभ गोळेनी दोन हजार जमा केलेत, प्रमोद निकटेनी एक हजार रुपये जमा केलेत, हे सरपंच नलावडेंनी एक हजार जमा केल्यात, रमेशांना पवळेनी दोघांना दोन दोन हजार असे चार हजार माझ्याकडे जमा केलेत. शेवटची कुस्ती आहे म्हटले इकडे तिकडे जायला नको. ज्याला ज्याला न सांगता शेवटची कुस्ती आहे.
पैलवान काटाच लढत आहे.
दोन्ही दोन्ही पैलवानांसाठी बांधा साप्पा गोळे यांनी पंधराशे रुपये माझ्याकडे रोख जमा केल्यात. रामभाऊ गोळे यांनी माजी सरपंच यांनी हजार रुपये माझ्याकडे जमा केल्यात. बाप्पू गोळे आपण काय असेल ते जमा करा. भले दोनशे कोणाचे पाच नको, पंचवीस नको, काय नको, आपल्याला काय देता येईल ते जमा करून घ्या. नागेश आप्पा पवळे तुमचे किती आहेत तेवढे जमा करून घ्या.
जमा करा. लक्ष्मण निकटे पाचशे रुपये,
कमी जास्त करू. चला नाना सरपंच नानांचे एक हजार जमा आहे.
पैलवान अमित पवळे, विक्रम पवळे,
पाटील पोलीस पाटील यांचे एक हजार रुपये जमा आहे.
ओ अरे वा, आता आता मागे
प्रज्योत चौधरीचे एक हजार रुपये जमा झालेले आहेत.
अरे वा, तुफानी तुफानी कुस्ती आणि घोटना.
लक्ष्मण निकटे एक हजार रुपये जमा आहेत.
घोटना पहा,
सचिन पवळे यांचे पाचशे रुपये माझ्याकडे जमा आहेत डायरेक्ट.
दादा गोळे एक हजार जमा आहे.
सतोशी निकटे एक हजार रुपये जमा, मोहन गोळे एक हजार जमा,
विशाल चौधरी एक हजार जमा, मारुती
मारुती अण्णा नावळे पाचशे रुपये जमा.
बाबा बाबा बाबा, केवढी ताकद दोन्ही पैलवानांच्या
जमा.
पाचशे रुपये जमा.
नवनाथ पवळे पाचशे रुपये,
संकेत पवळे पाचशे रुपये जमा, अमोल गोळे पाचशे रुपये जमा,
महेश वाघचे चार हजार रुपये जमा आहेत.
बबनराव निकटे एक हजार रुपये जमा आहेत. का
संभाजी पवळे एक हजार रुपये जमा. संभाजी पवळे एक हजार रुपये जमा.
घेतले आवाज मागा सगळं दाना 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 नाव. दोन माईक चालावा.
अमित पवळे पाचशे रुपये जमा.
दोन माईक लावा.
कैलास पवळे एक हजार रुपये जमा.
कैलास पवळे एक हजार रुपये जमा.
किती ताकद.
घुटना प्रिन्स कोहलीवरती जबरदस्त घुटना, तो भी काही कमी नाही.
अविनाश पवळे पाचशे रुपये जमा.
ताकदवान पहलवान पंजाब,
ज्ञानेश्वर पवळे एक हजार रुपये जमा आहेत.
ज्ञानेश्वर पवळे पाचशे रुपये जमा.
पंजाब वर्सेस महाराष्ट्र के कांटे की टक्कर पिरंगुट के मैदान में.
निरुद्ध पवळे पाचशे रुपये जमा.
मारुती अण्णा नावळे एक हजार रुपये जमा.
संदीप गोळे कुस्ती शौकीन शंभर रुपये.
बहुत बढ़िया बेहतरीन लड़त,
कुणाल गोळे एक हजार रुपये जमा.
बहुत बढ़िया बेहतरीन लड़त चल रही है.
वैभव गोळे सातशे.
कुणाल गोळे एक हजार रुपये जमा.
हजारों कुश्ती शौकीन देख रहे हैं मुकाबला.
चालू कुस्तीवरती आकाश नावळे एक हजार रुपये जमा आहेत.
महाराष्ट्र वर्सेस पंजाब के बीच में हम मुकाबला, ये मुकाबला चल रहा है पिरंगुट तालुका मुळशी जिला पुणे में.
चालू कुस्तीवरती निलेश गोळे एक हजार रुपये जमा आहेत.
और घुटना
निलेश गोळे एक हजार रुपये जमा.
और बढ़िया ताकत, वो भी कम नहीं. प्रिंस कोहली पंजाब का एक टाइगर, बहुत बढ़िया कोशिश बहुत जारी है. चलो उठिए पहलवान, वाह रे वाह, काय ताकद आहे आज.
शेवटची कुस्ती आहे. सर्वांना विनंती आहे, पाठीमागच्या सर्वांना पाहू द्या.
ऐका, हे मैदान अतिशय चांगलं पार
थोडं बसा.
जे पुढे उभा आहेत त्यांना एक सूचना आहे, शेवटची कुस्ती खाली बसून घ्यायचे त्यांनी त्वरित.
पाडलं यात्रा कमिटीनं. काय का वा, हा.
एक मिनिट सर. महेंद्र पैसे जमा आहेत रक्कम पाकिट वेगळं, रोख पारितोषिक दीड लाखाच्या पुढे गेले रोख पारितोषिक.
बादशाह शंभर रुपये जमा.
आणि प्रिन्स कोहली आप ही जीतिए, कोशिश तो करो. काही जबरदस्त लढतोय टक्कर पहा, सोपं आहे का? जोडी अशा भारी जोडाव्या लागतात. एक नंबर मैदान जोडलं.
मंगेश कुंभार यांचे एक हजार रुपये जमा आहेत.
घुटनाही उपयोगाला येईना, तो इतका ताकद होण्याची गरबाज आहे प्रिन्स कोहली.
पुढे उभं राहिले सर, थोडस बाजूला सरकता का?
वारे प्रिन्स शबाज पहलवान, पंजाब के पहलवान,
जितू मामा, जितू मामा, इथली मग इथली जरा बसवा थोडी खाली.
वारे पंजाब के
बावीस हजार जमा.
कुस्ती दिसत नाही आम्हाला.
पहलवान.
खाली बसवा, खाली बसवा त्याला.
अशी कुस्ती का नाही लोकांना आवडणार?
अरे कोहली, तेरे ऊपर बहुत लगाई है बोली, जल्दी जल्दी मार.
का कुस्ती अशी लोकांना आवडणार नाही? अशी काटा लढत कोणी सांगेल, बरोबर का हनुमंतराव नांगरे?
राजा भाऊ वाघ यांचे दोन हजार
एक नंबर आहे
त्यांना
जमा आहेत.
ना मैदान, ओके का?
विनंती, जे उभे राहिलेले आहेत पुढे त्यांनी खाली बसून घ्यायचे.
कुस्ती काटा बरोबर ना?
चालू कुस्तीवरती विद्यमान सरपंच चांगदेव नाना पवळे दोन हजार रुपये, यात्रा कमिटीचे अध्यक्ष प्रकाश पवळे यांचे दोन हजार रुपये, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष राजा वाघ यांचे दोन हजार रुपये.
पंचवीस जमा झाले. तिकडे किती जमा झाले? अरे मग असे दोन माईक पैसे गोळा करा होते, सहा हजार गेला. कुस्ती मग शेवटची आहे.
ओ आहे ना, सोपं आहे का? दत्ताभाऊ उभे. वा, आज खूप वेळ काढलाय बाबा, कारण मैदानातलं पायच निघाना कोणाचा. खरं तर शेवटची कुस्ती पाहूनच जाव जायचं. इतकं चांगलं भारी मैदान, तोडीला तोडा मैदान पाहायला मिळालं.
चालू कुस्तीवरती गावचा इनाम पाच लाख रुपये व इतर एक लाख रुपये असा सहा लाख रुपयाचा इनाम आहे चालू कुस्तीवरती.
वा.